चला, मैदानात रॉकेटची एंट्री झाली आहे. त्याच्यासोबत जोड आहे माऊली. चला, खुशखबर देणाऱ्या बैलाची एंट्री झाली, ज्याने कित्येक बक्षीस पटकावलेले असा बैल. चला, भोकावर आणि घोड्याची एंट्री झाली मैदानात. चला, येऊ द्या, बाकीच्या गाड्या येऊ द्या. चला चला, लक्षाची एंट्री झालेली आहे. 7797 लक्ष कसा येतो मैदानातून लक्ष पहा. सगळ्यांच्या नजरा अशा लागेल. लक्षाचा देखावा पहा. 7797 लक्ष. चला, मैदानात उतरला खुशखबरीसारखा जोड. बाकीच्यांनी बाजूला व्हा. चला, मैदानात रॉकेटची एंट्री झाली आहे. त्याच्यासोबत जोड आहे माऊली. चला, खुशखबर देणाऱ्या बैलाची एंट्री झाली, ज्याने कित्येक बक्षीस पटकावलेले असा बैल. चला, भोकावर आणि घोड्याची एंट्री झाली मैदानात. चला, येऊ द्या, बाकीच्या गाड्या येऊ द्या. चला, खुशखबर देणारे असे बैल मैदानात आलेले. बाकीच्यांनी बाजूला व्हा. खुशखबर देणारे बैल आहेत.